आज आपण आलो आहोत Charkop Cha Raja बघण्यासाठी कांदिवलीवर.
हे बघा मित्रांनो, Charkop Cha Raja खूप म्हणजे खूप सुंदर आहे, लालबागचा राजासारखाच आहे. हे बघा मित्रांनो, आपण आलो चारकोपचा विघ्नहर्ताकडे. खूप म्हणजे खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे, बघू शकता. हे बघा Charkop Cha Chintamani. आता जाणार आहोत चारकोपच्या पेशव्याकडे. बघा किती सुंदर गणपती बाप्पा आहे, खूप म्हणजे खूप सुंदर. हे बघा Charkop Cha Samrat, सगळे मोठमोठे गणपती बसतात, किती सुंदर बघा खंडोबाच्या रूपामध्ये. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. हे बघा मित्रांनो, मेट्रोचं तिकीट वगैरे घेतलं आहे. घाटकोपर स्टेशनला आहे, घाटकोपर मेट्रो स्टेशन. आता जातोय, ट्रेन पकडतोय, बघू चला. हे बघा इकडे तिकीट लावतात. हे बघा मित्रांनो, मुंबईची पहिले मेट्रो म्हणजे घाटकोपरची पहिली मेट्रो आलेली आहे. चला आता आपण जात आहोत अंधेरी या स्टेशनकडे. हे बघा गर्दी बघा किती आहे, बसायला सुद्धा जागा नाही बघा. चला आता आपण निघत आहोत, चलो. हे बघा मित्रांनो, आपण फायनली उतरलो मेट्रोमधून. हे बघा मित्रांनो, आलो मी अंधेरीला. आता इथून कांदिवलीची जाणार आहे, ट्रेन पकडणार आहे. चला आपण निघूया, एक मित्र येणार आहे, चलो. हे बघा मित्रांनो, I love Charkop Cha Raja. आपण आलो गेटपाशी. चला आता आपण जाऊया.
So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs. तर आज आपण आलो आहोत Charkop Cha Raja बघण्यासाठी. कांदिवलीवरून इथं आलो आहोत. खूप म्हणजे म्हणजे जास्त लांब नाही, 3 ते 4 किलोमीटर आहे Charkop Cha Raja. हे बघा, आम्ही सध्या आता मंडपच्या समोरच उभा आहेत. आता आम्ही जाणार आहोत दर्शन करण्यासाठी.
हे बघा मित्रांनो, आम्ही आलोत Charkop Cha Raja बघण्यासाठी. हे बघा, हे मंडप डेकोरेशन खूप म्हणजे खूप छान केलेलं आहे, बघू शकता. हा माझा मित्र आशिष ब्लॉगर.
चला, हे दर्शन झाल्यानंतर मग आपण 4-5 अजून गणपती आहेत चारकोपमध्ये. पेशवा आहे, असे गणपती आहे तिथं आपण बघणार सगळे. तर चला आपण निघूया. हे बघा माझा मित्र पण आहे आशिष ब्लॉगर.
Hello friends.
तर चला आपण निघूया, चलो.
हे बघा मित्रांनो, आपण आला आहोत Charkop Cha Raja, सगळ्यात फेमस गणपती माघी गणपती उत्सवमधला चारकोपचा राजाच्या मंडपामध्ये. बघू शकता किती छान बनवलं आहे मंडप. हे बघा दगडूशेठ हलवाई. पहिले सुरुवातीला छोटे गणपती बाप्पा बसवलेत दगडूशेठच्या हलवाईच्या रूपामध्ये. हे बघा इथे आहे Charkop Cha Raja, सेम टू सेम लालबागच्या राजासारखं त्यांचं रूप तयार केलेलं आहे. खूप म्हणजे खूप सुंदर अशा पद्धतीने बनवलेलं आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप म्हणजे खूप सुंदर रूप आहे, पाहू शकता.
निघाली राजाची पालखी, निघाली राजाची, नाव गणेश नगरात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात, लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात.
हे बघा मित्रांनो, मी दर्शन घेत आहे चारकोपच्या राजाचं. तर आता बघू शकता, खूप म्हणजे खूप असा सुंदर मंडप सजवलेला आहे. माझा मित्र व्हिडिओ काढतोय, त्याच्या मोबाईलमध्येच मी व्हिडिओ काढले. तर खूप खूप धन्यवाद आशिष ब्लॉगर भाऊ, त्यांच्यामुळेच मला हा ब्लॉग शूट करायला भेटला, कारण माझ्या मोबाईलला चार्जिंग नव्हते आणि तोही माझ्या संगती होता. तर आम्ही दोघांनी मिळून शूट केला आहे सगळ्या गणपतीचे व्हिडिओ. तुम्हाला दाखवतो, बरेच गणपती आम्ही शूट केले, 6 गणपती आहेत. सगळ्या गणपतीला दाखवतो मी. आम्ही सगळ्या गणपतीचे दर्शन घेतलेत. बघा किती छान पद्धतीने असं दर्शन डेकोरेशन केलेलं आहे चारकोपच्या राजाचं, खूप म्हणजे खूप सुंदर पद्धतीने. तर चला आता आपण नेऊया दुसऱ्या गणपतीकडे. खूप म्हणजे खूप सुंदर आहे बघा, झूम करून दाखवतोय मी तुम्हाला, किती सुंदर आहे बघा. सेम टू सेम असं वाटतं की लालबागच्या राजाच बसला आहे, असं वाटतं की तेच गणेशोत्सव परत आला आहे. हे बघा, आता आलो आहेत मित्रांनो आम्ही फायनली चारकोपच्या चिंतामणीकडे. चला आता आपण जात आहोत चारकोपच्या चिंतामणीचं दर्शन घेण्यासाठी. म्हणतात खूप म्हणजे खूप छान गणपतीची मूर्ती एक अशी आहे. तर चला बघूया आपण कशी एक आहे. हे बघा मित्रांनो, इथं बॅनर लावले सगळ्या मित्रमंडळाचे आणि इथं 2016पासून तर 2025पर्यंत सगळ्या मूर्तीचे फोटो पण लावलेत. तर चला जात आहोत आपण आतमध्ये चारकोपचा Chintamani बघण्यासाठी. हे बघा मित्रांनो, किती सुंदर अशा पद्धतीने बनलेला आहे चिंतामणी. हे बघा, इथं छोटेसे गणपती बाप्पा बसलेत. अष्टविनायकपैकी एक गणपती बाप्पा इथं आणून ठेवलेत, बसवलेत, ठेवले सॉरी बसवलेत. हे बघा, इथं आलो चारकोपच्या चिंतामणीकडे आपण. खूप म्हणजे खूप सुंदर अशा पद्धतीने मूर्ती निर्माण केलेली आहे. ही मूर्ती पण हे लोक पण मूर्तीला दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीने साकारतात. जसं चिंचपोकळी चिंतामणीचं साकारतात ना, तसंच हे लोक पण चारकोपवाले चारकोपचा Chintamani पण दरवर्षी वेगवेगळ्या रूपामध्ये बसवतात. तर यावर्षी या रूपामध्ये आहे. कृष्णाच्या पाठीमागे बघा कृष्ण आहेत आणि कृष्णावर डोक्याला घेतलं आहे कृष्णाला. तर बघा किती छान अशा पद्धतीने मूर्ती बनवलेली आहे, बघू शकता, खूप म्हणजे खूप सुंदर आहे. हे बघा मी दर्शन घेतो बाप्पाचं. तर चला आता खूप म्हणजे खूप सुंदर आहे. तर चला आता आपण नेऊया चारकोपच्या पेशव्याकडे. हे बघा आपण आलोय पावले चालती पेशव्याकडे आपण आलो. आपण आता जात आहोत Charkop Cha Peshwa या गणपतीकडे बघण्यासाठी. खूप म्हणजे खूप छान अशा लायटिंगची सजावट केलेली आहे, बघू शकता मित्रांनो. जिथे बघाल तिथे नजर फक्त लायटिंगकडे जात आहेत. किती सुंदर अशा पद्धतीने लायटिंगची सजावट केली आहे, पाहू शकता. हे बघा आता आपण आलोय इथे जत्रासुद्धा भरलेली आहे मित्रांनो. बघा छोटे छोटे स्टॉल वगैरे, जत्रा भरली, मेळा पण लागला आहे. मेळा एवढा मोठा नाही मित्रांनो, छोटे छोटेच मेळे लागलेत, पण खूप छान अशी जत्रा भरलेली आहे. आणि आतमध्ये डेकोरेशनही खूप छान आहे असं म्हणतात. तर आता आपण आतमध्ये गेल्याशिवाय आपल्याला कळणार नाही की कसं आहे काय आहे आतमध्ये डेकोरेशन. तर चला आता आपण जाऊया. हे बघा स्टॉल वगैरे कसे लागलेत, लाईटिंग वगैरे कशी सजावट केली आहे बघा मित्रांनो. आता अंदाजे 6:30च्या आसपास वाजलेत मित्रांनो, म्हणून एवढा अंदाज दिसतोय. हे बघा इथं समोर दत्तगुरू यांचं मंदिर पण बनवलं आहे छोटूसं. आणि इथं आहे लाईन पण लागली, एवढी गर्दी नाही पण आहे. पाहू शकता लाईनीमध्ये सोडतायत सगळ्यांना चारकोपच्या पेशव्याला बघण्यासाठी, त्यांचं दर्शन घेण्यासाठी. तर हे बघा मित्रांनो, आपण लागलो आहोत लाईनीमध्ये चारकोपच्या पेशव्याचं दर्शन घेण्यासाठी. आपण आलो आहोत मंडपाच्या आतमध्ये, पाहू शकता. हे बघा मित्रांनो, किती छान सजावट केलेली आहे चारकोपच्या पेशव्याला. खूप म्हणजे खूप सुंदर, पाहू शकता. तुम्हाला झूम करून पण दाखवतोय. खूप म्हणजे खूप अशी सुंदर पेशव्यांची मूर्ती आहे. चारकोपच्या पेशव्याची मूर्ती खूप म्हणजे. हे बघा मित्रांनो, दोन दोन मूर्ती आहेत गणपती बाप्पाच्या, एक छोटे गणपती बाप्पा आणि एक मोठे गणपती बाप्पा. खूप म्हणजे खूप सुंदर आहे. तर चला आता आपण जाणार आहोत सम्राट बघण्यासाठी, Charkop Cha Samrat. हे बघा मित्रांनो, आपण फायनली आलो आहोत Charkop Cha Samrat बघण्यासाठी. बघा किती छान डेकोरेशन केलं आहे गेटचं, खूप म्हणजे खूप अशा सुंदर पद्धतीने गेट बनवलेला आहे. चला आता आपण जात आहोत आतमध्ये. खूप म्हणजे खूप लांब लचक लाईन आहे. लाईन म्हणजे थोडं लांब आहे अजून गणपती बाप्पा, तिकडे जातोय आता आपण चालत. बघा इथंही जत्रा भरलेली आहे वाटते. बघा स्टॉल वगैरे लागलेत. चला आता आपण जातोय तिकडे. हे बघा लाईनीमध्ये स्टॉल लागलेत, किती छान पद्धतीने डेकोरेशन वगैरे केलं आहे, स्टॉल वगैरे लागलेत वेगवेगळ्या प्रकारचे जेवणाचे वस्तूचे, प्रत्येक वस्तूचे जे स्टॉल लागले. हे बघा गणपती बाप्पा, Charkop Cha Samrat, खंडोबाच्या रूपामध्ये हा गणपतीसुद्धा पाहू शकता. बोला एल्को एल्को जय मल्हार. हे बघा मित्रांनो किती छान. हे बघा Charkop Cha Samrat जेजुरी, खूप म्हणजे खूप छान. चला आता आपण जात आहोत आतमध्ये इन.
बघा किती छान पद्धतीने गणपती बाप्पाची मूर्ती आणि किती उंच गणपती बाप्पाची मूर्ती आहे. परळचा राजासुद्धा असाच बसलेला आहे मित्रांनो, आणि Charkop Cha Samrat असाच बसलेला आहे. बघा छोटे गणपती बाप्पा, हे पण खूप चांगले गणपती बाप्पा, म्हणजे खूप सुंदर गणपती बाप्पा आहेत, बघू शकता तुम्ही मित्रांनो. चला आता आपण आलोय दर्शन घेण्यासाठी चारकोपच्या सम्राटाचं. पाहू शकता मित्रांनो किती सुंदर मूर्ती आहे चारकोपच्या सम्राटाची. खूप म्हणजे खूप सुंदर अशी मूर्ती या लोकांनी बनवलेली आहे. खूप म्हणजे खूप छान राक्षसावर बसलेली मूर्ती आहे चारकोपच्या सम्राटाची मूर्ती. पाहू शकता मित्रांनो किती सुंदर मूर्ती आहे खंडोबाच्या रूपामध्ये.
झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, थोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तू माथा.
उत्सवाची बाप्पा तुझ्या शानच आहे न्यारी, यंदाच्या वर्षी मात्र घेऊ खबरदारी.
हे बघा मित्रांनो, मी दर्शन घेतोय चारकोपच्या सम्राटाचं. तर चला आता आपण दर्शन घेऊन जाणार आहोत एक अशा सुंदर गणपतीकडे, Charkop Cha Parmeshwar माघी गणेश उत्सव या गणपतीकडे आपण आलेलो आहोत. हे बघा इथेही खूप छान म्हणजे डेकोरेशन केलेलं आहे, लायटिंगची लाईनीत सजावट केलेली आहे. चला आता आपण जात आहोत. इथे सुद्धा खंडोबाच्या रूपामध्येच गणपती बाप्पा आहेत. इथे आपण जास्त व्हिडिओ नाही काढला गणपतीच्या मंडपमध्ये जाऊन, कारण गर्दी पण खूप होती म्हणून जास्त व्हिडिओ नाही काढला. मी फक्त दर्शन घेतानाच व्हिडिओ काढला आहे. तर मूर्ती पण खूप सुंदर आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा इथं लिहिलं आहे Charkop Cha Samrat, खूप म्हणजे खूप छान. एलकोट एटकोट जय मल्हार, सदानंदाचा एलकोट, मार्तंडी भैरवाचा चांग भला. हे बघा किती सुंदर मूर्ती आहे बघा. हे बघा मित्रांनो, आपण आलो आहोत चारकोपच्या शेवटच्या गणपतीकडे, चारकोपचा श्री विघ्नहर्ता या गणपतीकडे दर्शन करण्यासाठी. या गणपतीचं मंडप डेकोरेशन म्हणजे खूप म्हणजे खूप सुंदर अशा पद्धतीने बनवले आहे. बघा सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांचा बॅनर लावलेला आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. हे बघा मित्रांनो, आपण आलो फायनली मंडपामध्ये. इथे आरती चालू आहे, थोडी आरती ऐकून घ्या मित्रांनो. ही शेवटची आरती आम्हाला भेटली आहे चारकोपच्या गणपतीची.
महाकैवल्य तेजा कैवल्य तेजा राजा महाकैवल्य तेजा कैवल्य तेजा सेवती साधू संत मनु वेदल माझा वेदल माझा आरती ज्ञान राजा प्रगट.
काय करू, काय करू?
हे बघा मित्रांनो, फायनली आरती संपलेली आहे. आपण आलो आहोत आता बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी. बघा किती सुंदर गणपती बाप्पाची मूर्ती आहे, खूप म्हणजे खूप सुंदर. आणि चारकोपचा श्री विघ्नहर्ता खूप म्हणजे खूप सुंदर असं डेकोरेशनही सुद्धा केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही.
त्याने गोड हसूनी मोठा आशीर्वाद दिला ग. त्याने गोड हसूनी मोठा आशीर्वाद दिला ग. चला चला करूया नमन गणरायाला ग. त्याच्या आशीर्वादाने करू सुरुवात शुभ कार्याला ग.
फायनली गाईज, आपला व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? सगळे गणपती दाखवले, Charkop Cha Raja, परत Charkop Cha Samrat, Charkop Cha Chintamani आणि Charkop Cha Peshwa ही दाखवला आहे. कांदिवली एरियामध्ये सगळे पेशवे म्हणजे सगळे गणपती बसलेत. अजून खूप सारे गणपती होते मित्रांनो, पण काही कारणास्तव रात्र पण झाली आहे आणि आम्ही लांब लांबला राहतो. एक भाऊ बोरिवलीला राहतो आणि बदलापूरला, म्हणून आम्ही काय जास्त एवढे व्हिडिओ काढले नाही. म्हणून जेवढे गणपती भेटू शकले तेवढे आम्ही केले शूट. कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चलो बाय.